या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्रीराजय प्रभाकर गर्जम यांचे प्रभाकर पत्ता शाखा नंबर एक पद्मशाली नगर एम अक्कलकोट रोड लाईफ लाईन केमिकल जवळ फेवर समोर सोलापूर शाखा नंबर दोन स्पीड शोरूम जवळ अवंतारा लॉन समोर एम सोलापूर भार भारताला महासत्तेकडे नेले डॉक्टर जे अब्दुल कलाम सुरवरम प्रताप रेड्डी तेलुगू विश्वविद्यालय मंडळी व्यंकट कृष्णाराव हैदराबाद दोन हजार पंचवीस पुरस्कृत उत्कृष्ट ग्रंथालय पुरस्कार प्राप्त तेलुगू भाषा अभिवृद्धी सार्वजनिक ग्रंथालय सोलापूर येथे वाचन प्रेरणा दिनानिमित्त डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांची जयंती साजरी करण्यात आली प्रथम मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन व दीप द्वीप प्रज्वलन करून ग्रंथालयाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कमटम यांनी आपल्या मनोगतात डॉ ए पी जे अब्दुल कलाम एक थोर शास्त्रज्ञ म्हणून आपल्या देशाला लाभले त्यांच्या संशोधन काळात भारताची संरक्षण क्षमता वाढली तसेच त्यांच्या राष्ट्रपती कार्यकाळात त्यांनी देशाला महासत्तेकडे नेले असे मत व्यक्त केले प्रमुख पाहुणे पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास कॅतम यांनी कलाम यांना यांनी अग्नी आकाश पृथ्वी या मिसाईल निर्माण करून भारताचा दबदबा निर्माण केला त्यांच्या राष्ट्रपती कार्यकाळात त्यांनी आदर्श परिपाठ घालून दिला त्यांचे राष्ट्रप राष्ट्राप्रती भरीव योगदान अविस्मरणीय आहे असे मत त्यांनी व्यक्त केले या कार्यक्रमाचे आभार ग्रंथालयाचे सहसचिव प्रभाकर भीमनाथ सर यांनी मांडले या दिनाच्या औचित्य साधून विद्यार्थ्यांनी दोन तास विविध पुस्तकांचे वाचन केले या कार्यक्रमास ग्रंथालयाचे सचिव टिपण्णा गणेरी कार्याध्यक्ष बालराज गोल्ली प्रसिद्धी प्रमुख कवी प्राध्यापक नरेंद्र गुंडेली ग्रंथपाल विजयालक्ष्मी गुडूर मधुकर गुडूर उपस्थित होते మనతో ఒక అనుభవం ఉండాలి ఆ ఉద్దేశంతో ఇందిరాగాంధీ ఉన్న ఫోటో డెబ్బై ఐదు లోపల మొదలతో టేస్ట్ తీసు అదే అబ్దుల్ కలాం నిర్మి మన అనుభవం నిర్మాత అని అర్థం అట్లా ఒక బీజ కుటుంబం నుంచి వచ్చినప్పుడు నేను కన్యాకుమారికి పోయినా అంటే ఆ అబ్దుల్ కలాం జయంతి జయస్ తెలుగు భాషా సార్వని గ్రంథాలయం అవా అభివృద్ధి अभिरुद् सार्वजनिक ग्रथालय ग्रे श्री राजैया प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील ऑटोराईज द डीलर ऑफ मेटा रोल स्टील द पॉवर ऑफ स्टील आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड एम आय डी सीच्या मध्यभागी एम आय डी सी पोलीस चौकीजवळ अनंतारा लॉन्चच्या समोर सोलापूर आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील चटीनाड एसीसी सिमेंट अल्ट्राटेक सिमेंट बिरला शक्ती झुवारी सागर व विकॅट सिमेंट डॉक्टर अल्ट्राटेक वॉटरप्रूफ एक्सपर्ट कंपनीचे प्लंबिंग मटेरियल अल्ट्राटेक कंपनीचे एएसी ब्लॉक शेअर तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध प्रभाकर स्टील गज्जम येथे प्रोपरायटर श्री या प्रभाकर गज्जम मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ किंवा ऐंशी सत्त्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी शाखा नंबर एक पद्मशाली नगर एम आय डी सी अक्कलकोट रोड लाईफलाईन लाईन केमिकल जवळ तंबा केर के समोर सोलापूर शाखा नंबर दोन स्पीड शोरूम जवळ अनंतारा लॉन समोर एम आय डी सी सोलापूर आजच भेट द्या